प्राचीन काळी काश्मीर देशात देवव्रत नावाचा एक पवित्र ब्राह्मण राहत असे. देवव्रतला मालिनी नावाची एक अतिशय सुंदर कन्या होती. मालिनीचे सौंदर्य आणि तेज अगदी मनमोहक होते. वडिलांनी तिचे लग्न सत्यशील नावाच्या विद्वान आणि देखण्या ब्राह्मण तरुणाशी लावून दिले. सत्यशील हा साधा, प्रामाणिक आणि धार्मिक वृत्तीचा होता. परंतु मालिनीच्या मनाला हा संसार न रुचणारा वाटू लागला. संसाराच्या मर्यादा तिला जाचक वाटू लागल्या आणि ती कुमार्गाला लागली. स्वच्छंद जीवन जगण्यासाठी ती आपल्या पतीच्या आज्ञेचे उल्लंघन करू लागली. तिच्या घरात एक उपपती म्हणजे दुसरा पुरुष राहू लागला. कामकाजाच्या निमित्ताने विविध जातीचे पुरुष तिच्या घरी थांबू लागले. मालिनीने पतिव्रत धर्माचे पालन न करता परपुरुषांसोबत आपले जीवन रंगवले. पण तिच्या या दुराचाराचा परिणाम भयंकर होता. तिच्या पाप कर्मामुळे तिच्या शरीरावर किडे पडू लागले. तिचे नाक, जीभ, कान गळून पडले. तिच्या स्तनांपासून अंगठ्यांपर्यंत सगळे अवयव नष्ट झाले. ती अंथरुणाला खिळली आणि या असह्य क्लेशात तिचा मृत्यू झाला. मालिनीने केलेल्या पापांचा परिणाम म्हणून तिचा पुनर्जन्म सौवीर देशातील पद्मबंधू नावाच्या ब्राह्मणाच्या घरात एका कुत्रीच्या रूपाने झाला. कुत्री होऊनही तिचे पाप तिच्या मागे होते. तिच्या शरीरावर सतत किडे पडत असत आणि तिच्या योनीतही किडांची भरती असे. या दुःखद जीवनात तिने 30 वर्षे काढली. एके दिवशी पद्मबंधूचा मुलगा गंगेत स्नान करून परत आला. तो पवित्र अवस्थेत होता आणि ओल्या वस्त्रांनी तुळशीच्या वेदीपाशी उभा राहून पाय धूत होता. त्यावेळी ती कुत्री वेदीच्या खाली झोपलेली होती. सूर्योदयाच्या आधीचा तो पवित्र क्षण होता. ब्राह्मण कुमाराच्या चरणोदकाने कुत्री ओली झाली आणि त्या पवित्र जलाच्या स्पर्शाने तिचे पाप तत्काळ नष्ट झाले. कुत्रीला तिच्या पूर्वजन्मातील सर्व घटना आठवू लागल्या. तिने त्या गोष्टी ब्राह्मणकुमाराला सांगितल्या आणि विनंती केली, दीनांच्या पालनहार, मला क्षमा करा. मी आपल्या दाराशी राहणारी कुत्री आहे. माझ्यावर दया करा. मी आपल्याला नमस्कार करते. ब्राह्मणकुमाराने आपल्या वडिलांना ही घटना सांगितली. पद्मबंधूने या गोष्टीचा विचार केला आणि म्हणाले, कुत्री, मी तुला माझ्या द्वादशीच्या व्रताचे पुण्य देतो. हे म्हणताच त्या कुत्रीने आपले शरीर सोडले आणि तेजस्वी दिव्यदेह धारण करून स्वर्गाकडे प्रयाण केले.
स्वर्गात खूप काळ सुख भोगल्यानंतर तिने पृथ्वीवर पुन्हा जन्म घेतला. तिचा जन्म या वेळी भगवान नरनारायण यांच्या अंशातून झाला. ती दिव्य उर्वशी बनली, जी संपूर्ण ब्रह्मांडात आपले तेज पसरवत होती. ही कथा आपल्याला कर्म आणि त्याच्या परिणामांची महत्त्वपूर्ण शिकवण देते. धर्म आणि सदाचाराचे पालन केल्यास कसे भोग भोगावे लागतात हे ती स्पष्ट करते. परंतु पश्चात्ताप, पुण्यकर्म आणि पवित्रतेच्या स्पर्शाने पापांचा नाश होऊ शकतो, ही श्रद्धा या कथेचा गाभा आहे.